नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये पारंपरिक पद्धतीने कोकणी घावणे करतोय.
काय म्हणताय, तुम्हालाही घावणे करायचे आहेत, पण त्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी व्यवस्थित स्किप न करता पाहावा लागेल. घावणे करण्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे तांदळाचं पीठ आपण तांदूळ स्वच्छ धुवून आणि पंख्याखाली वाळवून ते असे जाडसर बारीक करून घेतले आहेत. घावण्याचं पीठ थोडंसं जाडसर असल्यामुळे घावणे भिड्याला चिकटत नाहीत आणि त्याचमुळे ते अगदी पटापट करून होतात. आता घावणे तुम्हाला थोडे मऊ खायला आवडतात की थोडेसे क्रिस्पी खायला आवडतात हे तुमच्यावर डिपेंड आहे. घावणे करण्यासाठी आपण एक भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यामध्ये 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालून झाल्यावर या पिठामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी ॲड करताना ते सुरुवातीला लागेल तसं थोडं थोडं ॲड करायचं, एकदम पाणी घालायचं नाही. आता घावणे जर तुम्हाला क्रिस्पी खायला आवडत असतील तर काय करायचं, आपण पाणी जे ॲड करतो ते साधंच पाणी ॲड करायचं. आणि जर घावणे तुम्हाला थोडेसे मऊ खायला आवडत असतील तर यामध्ये थोडंसं कोमट पाणी ॲड करायचं, कारण आपण घेतलेलं तांदळाचं पीठ थोडंसं जाडसर आहे. पीठ थोडं जाडसर असल्यामुळे आपण त्यामध्ये जसजसं पाणी ॲड करतो तसतसं पीठ छान फुललं जातं. पाहू शकता आपण 2 वाटी पिठासाठी 2 ग्लास पाणी वापरलं आहे, तरीही पीठ मात्र घट्टच आहे. यामध्ये अजून 1 ग्लास पाणी घालून पीठ छान पातळ सरसरीत करून घ्यायचं. पीठ पातळ असल्यामुळे घावणे छान शेकले जातात, पचले जातात आणि त्याचबरोबर छान जाळीदार होतात. पाहू शकता आपलं घावण्याचं बॅटर करून तयार आहे. बॅटर करून झाल्यावर ते जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. आपलं घावण्याचं पीठ थोडंसं जाडसर असल्यामुळे पीठ पाण्यामध्ये छान फुलतं आणि असं थोडंसं घट्ट होतं. फायनली घावणे करण्यासाठी आपलं घावण्याचं बॅटर तयार आहे. एक साईडला आपण भिडं गरम करून घेतलं आहे. घावणे आपण भिड्यात करतोय, तुम्ही पॅनचाही वापर करू शकता. भिड्याला तेल लावण्यासाठी आपण कांद्याचा वापर करत आहोत, तुम्ही नारळाच्या किशीचा देखील वापर करू शकता आणि या व्यतिरिक्त केळीच्या सोपाचा देखील वापर करू शकता. यापैकी काहीच नसेल तर तुमच्याकडे जे काही साहित्य अवेलेबल असेल त्याने सुद्धा तुम्ही भिड्याला तेल लावू शकता. भिड्याला अगदी सर्व बाजूने असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि आपण केलेलं घावण्याचं बॅटर एकाच वेळेला पेल्याने भिड्यावर असं घालून घ्यायचं. घावण्याचं बॅटर अगदी भिड्यावर अगदी सर्व बाजूने व्यवस्थित घालून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि घावणा थोडासा वाफवून घ्यायचा. भिड्यावर झाकण ठेवल्यावर गॅसची फ्लेम मात्र लो करायची किंवा लोपेक्षा थोडीशी जास्त करायची. गॅसची फ्लेम हाय केलात किंवा मीडियमपेक्षा थोडी जास्त केलात तर घावणा शेकतो मात्र करपतो देखील. घावणा व्यवस्थित शेकला की त्याच्या कडा सर्व बाजूने आपोआपच अशा सुट्ट्या होतात.
त्यामुळे अजिबात घाई न करता पलेता सर्व बाजूनी असा फिरवून घ्यायचा आणि त्यानंतरच घावणा पलटून घ्यायचा. तुम्हाला जर घावणा असाच खायचा असेल तर तुम्ही तो पलटणार नाही तरीही चालतं. घावणा थोडासा पलटल्यामुळे काय होतं, तो थोडासा छान शेकला जातो आणि आपण एकाच वेळेला बरेच घावणे केले तर ते एकमेकांना चिकटत नाहीत. आपला घावणा दोन्ही बाजूने शेकल्यावर तो एखाद्या टोपलीवर किंवा असा चाळणीवर काढून घ्यायचा, त्यामुळे त्याची वाफ छान निघून जाते आणि तो आणखी सुट्टा होतो. याच पद्धतीने आपण सर्व घावणे करून घेणार आहोत. त्यासाठी भिड्याला पुन्हा तेल सर्व बाजूंनी लावून घ्यायचं. घावण्याचं बॅटर भिड्यावर घालण्यापूर्वी पुन्हा एकदा ते असं ढवळून घ्यायचं. बॅटर हलवताना किंवा बॅटर भिड्यावर घालताना आपण पेल्याचा वापर केल्यामुळे आपल्याला एकाच वेळेला पाहिजे तितकं बॅटर या पेल्यामध्ये घेता येतं आणि भिड्यावर एकाच वेळेला हे सर्व बॅटर व्यवस्थित घालून छान पसरवता येतं. पाहू शकता आपला घावणा एकाच वेळेला भिड्यावर अगदी व्यवस्थित घालून झाला आहे. आता घावण्यावर झाकण ठेवून तो छान वाफवून घ्यायचा. पहिल्या घावण्याप्रमाणेच हाही घावणा छान शेकून घ्यायचा आणि सर्व बाजूने असा मोकळा करून घ्यायचा. तुम्हाला जर क्रिस्पी घावणा खायला आवडत असेल तर घावणा पलटून झाल्यावर थोडा वेळ जास्त शेकून घ्यायचा. याच पद्धतीने आपण सर्व घावणे करून घेणार आहोत. घावणे करण्यासाठी आपण पिठाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर पीठ अवेलेबल नसेल तर तांदूळ स्वच्छ धुवून ते रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि भिजलेले तांदूळ मिक्सरला छान बारीक करून त्याचे असे घावणे करायचे. असे घावणे करून मला लसूण चटणीबरोबर खायला पुष्कळ आवडतात. लसूण चटणीची रेसिपी याआधी आपली झाली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक देखील शेअर केली आहे. तुम्हाला जर घावणे ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायचे असतील तर तुम्ही तसेही खाऊ शकता. असे मऊ घावणे करून तुम्ही लहान मुलांना दुधाबरोबर देखील भरू शकता. घावणे तुम्ही इतर कोणत्या भाजीबरोबर किंवा भाजीच्या ग्रेव्हीबरोबर, चिकन मटन बरोबरही खाऊ शकता. आपले घावणे जसजसे करून होतील तसतसे ते असे फोल्ड मारून एका चाळणीवर किंवा टोपलीमध्ये ठेवायचे, त्यामुळे देखील ते एकमेकांना चिकटत नाहीत. पाहू शकता आज आपण झटपट अगदी कोकणी पारंपरिक पद्धतीने घावणे केले आहेत. असे घावणे करून तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही सुद्धा टिफिनला नेऊ शकता. मग अजिबात वेळ न घालवता झटपट होणारे तुम्ही सुद्धा कराल ना असे कोकणी पारंपरिक पद्धतीचे घावणे.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.